नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema's family kitchen चॅनलवर. आज आपण गोडाचा पदार्थ बघणार आहोत. बालुशाहीला आतून पदर सुटलेले आणि आतमध्ये पाक गेलेला खुसखुशीत अशी balushahi बघणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण balushahi बनवायला लागणारे साहित्य बघूया. या भांड्याने 2 सपाट भांडे मैदा घेतलेला आहे. त्याच भांड्याने 1.5 भांडे साखर, 100 ml साजूक तूप आणि त्याच वाटीने 1 वाटी कमी आंबट असणारे दही, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा बेकिंग पावडर, काही रेषे केशरचे 1 चमचा पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे आणि वेलची पूड. आधी आपण मैद्याला चाळून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये काही असलं तर ते निघून जाईल. वजनामध्ये मैदा हा 600 ग्राम आहे आणि साखर ही 800 ग्राम आहे. सपट्याच्या चाळणीने मैदा चाळायचा आहे, एकदम बारीक चाळणीने. तर मैदा हा चाळणी मोठी असल्यामुळे एकदम सर्व मैदा टाकून घेतलेला आहे आणि चमच्याने हलवत हा मैदा असा गाळून घेते. थोडा कमी झाल्यानंतर या चाळणीला असा हलवल्यानंतर मैदा एकदम असा पूर्णपणे गाळला जातो. मैद्यामध्ये जर काही असलं तर ते या गाळणीवर निघून जाते. मैदा पूर्ण चाळून झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा जे मीठ घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून हे सर्व कोरडे साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊया. थोडे मीठ घातल्यामुळे पदार्थाला छान चव येते. थोडं पातळ केलेलं साजूक तूप घालून घेऊ आणि साजूक तूप घातल्यानंतर याला चमच्याने थोडं मिक्स करून घेऊ. बालुशाहीमध्ये असंच तूप घालायचं आहे, एकदम पातळ तूप घालायचं नाही किंवा गरम पण तूप घालायचं नाही. तुपाच्या मोहनामुळे balushahi ही खुसखुशीत छान होते. आता हे थोडं चमच्याने फिरवल्यानंतर साजूक तूप घातलेलं मिश्रणचं मैदा हा आपल्याला हातानेच फिरून घ्यायचा आहे. एकसारखा असा हाताने तुपाला मैद्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये दही घालायचे आहे. मैदा आणि तूप एकसारखा मिक्स झालेला आहे. आता आपण या पिठाला हातात अशी मुठ्ठीमध्ये पकडून बघूया पिठामध्ये मोहन बरोबर झालं किंवा नाही. तर याच्यात मोहन बरोबर झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला दही घालायचे आहे. बालुशाहीचे पीठ मळण्यासाठी दही घातल्यानंतर असं मैद्याला गोल गोल फिरवत न्यायचं आहे, पूर्ण मैदा भिजेपर्यंत, कारण या गोल गोल मळण्यामुळेच बालुशाहीमध्ये जे पदर सुटतात ते आणि खुसखुशीतपणा येतो तो यामुळेच. आणि यानंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण पाणी जर जास्त आलं तर गोळा हा पातळ होतो, पातळ गोळा बनवायचा नाही. आता हे पाणी घातलेलं मिश्रण पण असं हातानेच गोल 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 फिरवत न्यायचं आहे पूर्ण भिजेपर्यंत. हे अशा पद्धतीने मैद्याला हलक्या हाताने गोल गोल फिरवत मळून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं.
आवश्यकतेनुसार पाणी घालत जायचं आणि असं गोल गोल असं फिरवायचं. असा थोडा ओला मैदा दिसला तर यामध्ये पाणी घालायचं नाही, याला असंच मैद्याला गोल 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 फिरवत जायचं, म्हणजे जो काही कोरडा मैदा आहे तो त्यामध्ये बसतो. बघा, अशा प्रकारे मैदा हा असा तयार करायचा आहे. जास्त पातळ नाही, घट्टच आहे हा मैदा. आणि याला आता असं हलक्या हाताने असा सगळीकडे पसरून घ्यायचा, म्हणजे जो काही खाली कोरडा मैदा असेल यामध्ये मिक्स होतो. मैद्याला 10 मिनिटांकरता मुरायला ठेवायचं. तोवर पाक करून घेऊ. त्या भांड्याने साखर मोजून घेतली होती त्याच भांड्याने पाऊण भांडे पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये साखर घालून पाक बनवायला ठेवायचा. साखर टाकून चमच्याने मिक्स करून याला आता गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच असायला पाहिजे. जोपर्यंत साखर पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. आणि त्यानंतर मग पूर्ण साखर विरघळून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम थोडी कमी करायची किंवा तेवढी ठेवली तरीसुद्धा चालेल. बघा, हा आपण जसा गुलाबजामुनचा पाक तयार करतो तशा पद्धतीने झालेला आहे. याहीपेक्षा आपल्याला घट्ट पाक हवा आहे. पाकाला मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे आपल्याला पाक केव्हा होतो ते लगेच लक्षात येते. आता पाक होईपर्यंत आपण balushahiला तयार करून घेऊ. जेवढी छोटी मोठी balushahi हवी असेल त्या आकाराचे तुम्ही गोळा तयार करायचा. ही साधारण आकाराची आहे, तर हा गोळा घेतलेला आहे आणि याला जास्त प्रेस न करता हलक्या हाताने असा गोल तयार करायचा आणि थोडा चापट करायचा. त्यानंतर याला मध्ये आपल्याला एक छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर त्या मधल्या छिद्रामुळे जी balushahi आहे आतून बाहेरून पूर्णपणे अशी तळल्या जाते आणि छान खुसखुशीत होते, त्याला पदर सुटतात. तर मी हे नोझल आहे, या नोझलने छिद्र तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पण तुम्हाला तुमच्या आवश्यकतानुसार तुमच्या सोयीनुसार तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने balushahi तयार करायची आहे आणि मध्ये मध्ये पाकसुद्धा हलवत राहायचा आहे. पाकाकडे पण लक्ष द्यायचं आहे. पाकाला बघता बघता जेवढे आपले balushahi तयार होतील तेवढे तयार करून घ्यायचे आणि नंतर मध्येच पाकाला बघायचं. पाकाला हलवून घेऊ आणि बघूया चमच्याने पाक झाला किंवा नाही. आधीपेक्षा थोडा किंचित झालेला आहे, पण जसा balushahiला हवा आहे तसा नाही झालेला आहे. आणखी याला आपण पाकाला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. पाकाला चमच्याने हलवून असं चमच्याने बघायचं आहे. आधीपेक्षा थोडा घट्ट झाला आहे, म्हणजे ते घट्टसर थेंब पडत आहे. पाक होतच आलेला आहे. आता आपण एका प्लेटवर एक थेंब टाकून बघू आणि त्या प्लेटला हलवून बघू. balushahiचा पाक तयार झालेला आहे. बघा, असं बोटाला घेऊन आपण तार तुटते की नाही बघूया. पाकाला तार तुटत आहे, balushahiचा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा पाणी घातलेलं आहे, केशरचं पाणी तयार केलं होतं ते घालून याला अगदी थोडंसं किंचित हलवून घेऊ आणि गॅसला बंद करून ठेवू. पाक उचलून घेऊ आणि त्यानंतर त्याचबरोबर मी एका बाजूला तेल तापवायला ठेवले होते. तेल कडकडीत तापून घ्यायचे की तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये balushahi टाकायची आणि गॅसची पावर ही एकदम मंद करायची, म्हणजे एकदम कमी करायची. आणि त्यानंतर balushahiला खालच्या बाजूला आधी होऊ द्यायचं आणि खालच्या बाजूला झाल्यानंतर त्याला पलटून द्यायचं. बघा, अशा प्रकारे गुलाबी रंगाचे खाली झालेली आहे आणि त्यानंतर आपण balushahiला पलटून देत आहे. तर हे झाराने वगैरे पलटवता नाही येत, तर अशा काहीतरी एखाद्या छोट्या चमच्याने पलटून घ्यायचं. balushahi ही एकदम मंद आचेवर तळावी लागते, म्हणून balushahi तळायला वेळ लागतो. balushahi ही अशी उबडधोबड दिसत आहे, पण यामध्ये आतमध्ये खूप छान असे लेअर म्हणजे पदर सुटलेले आहेत. एक बॅच आपली तळून झालेली आहे, ते आता बाहेर काढू आणि याला गरम असतानाच पाकामध्ये घालू. पाकामध्ये टाकू आणि दुसरी बॅच तळेपर्यंत balushahiला एका बाजूलाच असे खाली पाकामध्ये असू द्यायचे आणि त्यानंतर 5 मिनिटानंतर याला दुसऱ्या बाजूला पलटवायचे. ते पण असेच 5 मिनिटं राहू द्यायचे. याला पलटून द्यायचं, म्हणजे हा जो पाक आहे हा balushahiमध्ये भरतो. आणि ज्यावेळेस आपली दुसरी बॅच तळून होते ती बॅच तयार झाल्यानंतर याला बाहेर काढायचं आणि ते balushahi तळलेली या पाकामध्ये घालायची. अशा प्रकारे सर्व balushahi तळून घ्यायची आणि पाकामध्ये टाकत जायचे. पाक भरल्यानंतर balushahiला बाहेर काढायचं. पाक हा थंड झाल्यानंतर थोडा घट्टसर येतो आणि याचं पुन्हा साखरेमध्ये रूपांतरण होतं. बघा किती छान बाहेर विकत मिळते अशीच ही balushahi तयार झालेली आहे आणि खूप पदर सुटलेली खुसखुशीत अशी balushahi तयार झालेली आहे. balushahi पाकातून काढल्यानंतर पाक हा ओला असतानाच यावर बदाम आणि पिस्त्याचे काप घालून विलायचीची पूड घालून गार्निश करायची. केशर विलायची फ्लेवर खुसखुशीत balushahi तयार झालेली आहे. बघा, मी तुम्हाला एक balushahi फोडून दाखवते, त्यामध्ये आतमध्ये कसे लेअर आलेले आहेत. बघा किती छान ठिसूळ अशी balushahi झालेली आहे. आतमध्ये पाक पण गेलेला आहे आणि बघा किती लेअर सुटलेले आहेत. खुसखुशीत अशी balushahi छान मस्त हलवाई स्टाईल balushahi तयार झालेली आहे. बघा आतमध्ये पाक पण गेलेला आहे. एकदम सोपी पद्धतीने balushahi कशी तयार करायची हे सांगितलेलं आहे. balushahi तयार करताना मध्ये मध्ये काही टिप्स आणि अगदी परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी सांगितलेली आहे, तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. लसूण भाजणी चकलीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.